यवतमाळच्या साकुरहेटी या गावातील ई क्लासच्या जमिनीवर केलेलं अतिक्रमण काढण्यासाठी गेलेले महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. साकुरहेटी येथील अकरा शेतकरी ई क्लासची साठ ते पासष्ट एकर जमीन वाहतात. मात्र प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता महसूल आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी गावाला वेढा घातला. अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांकडून जमीन ताब्यात घेऊन शेतजमीन सोलर प्रकल्पाला देणार आहे. shivsena ठाकरे गटाचे दोन्ही जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे व किशोर इंगळे साकुरहेटी येथे दाखल झाल्यानंतर अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारला. जाब विचारल्यादरम्यान यावेळी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि अधिकाऱ्यांमध्ये चांगली शाब्दिक चकमक उडाली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या भ्रमणध्वनीवरून महसूलच्या अधिकाऱ्यांसोबत संवादही साधला. यवतमाळचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी पंचनामा करून आक्रमक झालेल्या पदाधिकारी आणि शेतकरी यांचा गांभीर्य लक्षात घेऊन गावातून निघून गेले. कायद्यानुसार शेतकऱ्यांनी महसुलाच्या जमिनीवर अतिक्रमण केल्यास त्यावर कारवाई होऊ शकते, परंतु ती कारवाई करताना त्यांना नोटीस देणं, सुनावणीची संधी देणं आणि पिकांचं नुकसान टाळण्यासाठी एक विशिष्ट कालावधी देणं आवश्यक आहे. प्रशासनाने थेट अतिक्रमण काढण्यासाठी गावात दाखल झाल्याने शेतकऱ्यांसह ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी त्याला विरोध केलाय.
तालुक्यातील साकुरहेटी हे गाव आहे आणि या गावात माझे सहकारी किशोरभाऊ इंगळे आणि मी शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळं आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलं तर इथं पोलीस प्रशासनाच्या जवळजवळ पाच ते सहा गाड्या, महसूल विभागाच्या गाड्या आणि सोलार कंपनीच्या गाड्या असा मोठा ताफा घेऊन हे लोक इथं जे ई क्लासच्या जमिनीवर अकरा शेतकऱ्यांना अतिक्रमण करून पंचवीस वर्षापासून ती जमीन कसत आहे, त्या जमिनी ताब्यात त्या ती जमीन ताब्यात घेण्यासाठी हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं आलं होतं. परंतु या दोन्हीही प्रशासनाला आम्ही विरोध केला. आमचं म्हणणं एवढंच आहे की ही जी प्रक्रिया आहे ही रीतसर करा. या अकरा शेतकऱ्यांना, ते अकरा शेतकरी आदिवासी दलित समाजाचे आहे, या शेतकऱ्यांना तुम्ही नोटीस बजावा आणि यांचं म्हणणं काय आहे ते पहिले ऐकून घ्या, कारण हे लोक एकोणीसशे ऐंशी पासून हे जमीन कास्तकारीत करत आहे. मग अशा लोकांना तुम्ही जर पोटापाण्यापासून जर वंचित ठेवत असाल तर ही प्रशासनाची फार मोठी चूक आहे. मी विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना हा विषय सांगितला, त्यांचंही प्रशासनासोबत बोलणं झालेलं आहे. तीस जूनपासून या महाराष्ट्राचं अधिवेशन होत आहे आणि या साकुरहेटीचा जो प्रश्न आहे, सोलार कंपनीच्या विरोधातला हा प्रश्न आहे, अख्ख्या महाराष्ट्रातला विषय आहे. हा विषय शंभर टक्के या अधिवेशनात विधान परिषदेत आदरणीय अंदा अंबादासजी दानवे साहेबांना आम्ही तो मांडायला लावणार आहोत. हा विषय येत्या तीस तारखेच्या अधिवेशनात आपल्याला सगळ्यांना दिसेल.
आता हे शेती आहे आणि आम्ही अतिक्रमण केलं, खरी गोष्ट आहे. आम्ही एकोणीसशे ऐंशीपासून वाहत आहोत. त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह, आमच्या लेकराचं शिक्षण पाणी, मुलीचे लग्न बिग्न याच्यावर आम्ही याचा आमचं कुटुंब भागत आहे. या शासनानं एकदम आम्हाला नोटीस न देता, काही सूचना न देता एकदम हे आले, पोलीस प्रशासन आलं, ते महसूल विभागाच्या गाड्या आल्या, हे आम्हाला धमकावायचा प्रयत्न केला. अगोदर आम्हाला सूचना दिली असती तर आम्ही काही प्रयत्न केला.
केला असता, पण आम्हाला प्रयत्न करायला जागाच नाही दिली. तर आमची हे जमीन घेऊन ताब्यात आम्ही उदरनिर्वाह कायच्या भरोशावर करा? आम्हाला या जमीन जर आमची गेली तर मा आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही.